महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागातर्फे महाराष्ट्र राज्यात एकूण 14 कार्डियाक कॅथलॅब तयार करण्यात येत आहेत. त्यापैकी धुळे जिल्हा रुग्णालयामध्ये जी कॅथलॅब आहे ती सर्वप्रथम महाराष्ट्रात आपले तयार झालेली आहे आणि त्या कॅथलॅबचं येत्या शनिवारी 13 सप्टेंबर रोजी माननीय आरोग्यमंत्री महोदय यांच्या हस्ते लोकार्पण होत आहे. या कार्यक्रमासाठी माननीय पालकमंत्री महोदय यांची भेट घेतली होती मी काल, परंतु माननीय पालकमंत्री महोदय काही त्यांच्या महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेरगावी आहेत, ते मुख्य उपस्थित राहू शकणार नाहीत, परंतु कॅथलॅबचं उद्घाटन करून घ्या असे त्यांनी आम्हाला सूचना केलेली आहे. त्यानुसार माननीय आरोग्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये तसेच स्थानिक सर्व आमदार, खासदार आणि प्रशासन, जिल्हाधिकारी महोदय असतील, आपले मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब असतील, आरोग्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा होऊन जाईल.